जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इंगळी तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे 8 आणि 9 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या 25व्या रौप्य महोत्सवी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. सदर साहित्य संमेलनात विविध मान्यवरांना राष्ट्रीय साहित्यक्रांती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. यामध्ये माननीय कवी भाऊसो कांबळे ममदापूर, कवी गीतकार दत्तात्रय गोपीनाथ भोसले गंगाखेड परभणी, कवी गौरव खतखल्ले बाळेघोळ कागल, कवी दादासाहेब गैबीशेख भरणे तालुका खेड, कवी देवानंद चांगदेव यादव आंबवली तालुका खेड असं पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांचं साहित्य व कला क्षेत्रात कौतुक व अभिनंदन होतं आहे. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.